कलोडे सभागृहासमोरील झोपडपट्टी अतिक्रमण उठवण्यासाठी महाविकास आघाडीनं रोखला राष्ट्रीय महामार्ग. हिंगणघाट शहरातील कलोडे सभागृहापुढील झोपडपट्टी उठवण्यासाठी म्हणून राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात आला. संत तुकडोजी वार्डातील कलोडे सभागृह समोरील झोपडपट्टी अतिक्रमण उठवून त्यांचं दुसरीकडे पुनर्वसन करण्यासाठी हा रस्ता रोखण्यात आला. सकाळी अकरा वाजता महाविकास आघाडीचे सर्व नेते व परिसरातील नागरिक संविधान चौकात बसून रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली. यावेळी दक्षता घेण्याच्या दृष्टिकोनातून म्हणून मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, शिवसेनेचे सतीश धोबे, काँग्रेसचे पंढरी कापसे, प्रवीण उपासे, समाजसेवक सुनील डोंगरे, राजू भायमारे, होकेश धोकपांडे, राष्ट्रवादीचे महेश झोटिंग, विनोद वानखेडे, ज्वलंत मून, मिलिंद कोपुलवार, मनसेचे केतन तायवाडे, दशरथ ठाकरे, बालू वानखेडे, अमोल बोरकर, प्रशांत लोणकर, श्रीकांत भगत, रागिनी शिंदे, सीमा तिवारी, सुचिता जांभूळकर, बालू अनासाने, प्रवीण श्रीवास्तवसह अनेक पक्षाचे नेते व कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक रस्त्यावर बसलेले होते. कलोडे सभागृहापुढील या झोपडपट्टीमुळे परिसरातील नागरिकाला मोठा त्रास आहे. संत तुकडोजी वार्डातील रहिवाशांना अतिशय त्रासदायक ठरत असलेल्या या झोपडपट्टीतील काही दुकानांमध्ये व घरी दारू व इतर नशिले पदार्थ विकण्यात येतात. तसेच या रस्त्यावर मुली व महिलांची नेहमी छेड काढली जाते. अतिशय खराब शब्दात बोललं जातं. कुठल्याही सामूहिक सणाला इथं दारू पिऊन शिवेगाळ व भांडणे होणं नित्याच आहे. झोपडपट्टीमध्ये कुठलीही परवानगी न घेता रात्री बारा वाजेपर्यंत डीजे वाजवला जातो. त्याशिवाय या परिसरात अस्वच्छता राहत असल्यामुळं संत तुकडोजी वार्डातील नागरिकांना डेंग्यू, मलेरियासारख्या रोगांचा सामना करावा लागतोय. घरातील व दुकानातील घाण पाणी रहिवाशांच्या घरासमोर आणून टाकली जातात. याबाबत हटकल्यास अंगावर मारायला धावून येण्याचा प्रकार सातत्याचा झाला. हा त्रास नेहमीचाच झालाय. येथील झोपडपट्टीला दुसरीकडे जागा व घरे देऊन स्थलांतरित करा या मागणीसाठी संत तुकडोजी वार्डातील नागरिकांनी प्रशासनाला अनेक वेळा निवेदन दिले, परंतु प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज कलोडे चौक इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. संत तुकडोजी वार्डातील होकेश ढोकपांडे, दिलीप बालपांडे, राम मेंढे, शरद ढोकपांडे, नितीन कोल्हे, लक्ष्मण राऊत, राहुल झाडे, रमेश राऊत, शीतल राऊत, सो प्रभा घिये मेंढे, दम्मेती गुळघाणे, शीतल चेले, उमा भोयर, प्रज्ञा राऊत यांच्यासह संत तुकडोजी वार्डातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.